नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. शेवटी जो जनतेला अपेक्षित होता असा दिवस आज शेवटी आलेला आहे. मार्गशीर्षातला गुरुवार आहे, 5 तारीख आहे आणि संध्याकाळी 5 वाजता सुद्धा शपथविधी महायुती 2 सरकारचं होत आहे. हाच आपण विषय घेऊन आलेलो आहोत. देवा भाऊ RETURN 3, महायुती 2 आणि चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांचा पुष्पा 2 हा सुद्धा योगायोगाने आजच रिलीज होत आहे. योगायोगच म्हणावा लागेल. विषयाकडे वळूया. देवा भाऊ RETURN 3, एक महिनाभरापूर्वी आपण त्यांचा व्हिडिओ बनवला होता की जे 2019ला वाक्य फारच गाजलं होतं, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, पुन्हा आले सुद्धा होते. परंतु 2019ला नशिबानं साथ दिली नाही म्हणूया किंवा त्यांचं बॅड लक म्हणूया त्यांच्या कुंडलीमध्ये किंवा भाजपमध्ये सुद्धा, तर त्यावेळेला ते सरकार बनवू शकले नाही. 2014ला चांगल्या पद्धतीनं भाजप निवडून आलं आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यासाठी भरपूर मेहनत घेतली होती आणि त्याचीच पोचपावती म्हणून देवेंद्र फडणवीसांना 2014 साली मुख्यमंत्री भाजपने बनवलं होतं. 5 वर्ष सरकार त्यांनी चांगल्या पद्धतीनं चालवलं. 2019ला सुद्धा ते निवडून आले होते, परंतु सरकार काही त्यांचं बनवू शकले नाहीत. परंतु पुन्हा 2021ला पुन्हा सरकारमध्ये आले, पण ते उपमुख्यमंत्री म्हणून झाले. आणि दुसऱ्यांदा जे मुख्यमंत्री झाले होते काही दोनच दिवसासाठी, ते अजितदादांना यांना सोबत घेऊन झाले होते, पण ते अगदी अल्पावधी ठरले होते. आणि आता जे मुख्यमंत्री होत आहेत देवा भाऊ RETURN 3, हे अगदी आता वाजत गाजत होत आहेत. अगदी पहाटेचा शपथविधी सुद्धा करायची गरज नाही, कारण या कार्यक्रमाला अगदी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा गृहमंत्री सर्वजण उपस्थित राहणार आहेत आणि अगदी वाजत गाजत सर्वांना निमंत्रण देऊन हा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. एक महिनाभरापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता की मी पुन्हा येईन यापेक्षा आपण पुन्हा येऊ, आपण पुन्हा येऊ अशा पद्धतीनं जर वाक्य आपण जर ठेवलं तर नक्की याच्यामध्ये यश मिळू शकेल आणि त्यामध्ये त्यांना यश चांगल्या पद्धतीनं मिळालेलं सुद्धा आहे. आणि जनतेने त्यांना आदेश सुद्धा दिलेला आहे इनडायरेक्टली चांगल्या पद्धतीने निवडून देऊन की तुम्ही सरकार बनवा.
भले त्याला एक 10 दिवस वेळ लागला असेल, पण सरकार व्यवस्थित विचार करून अगदी टाक फुंकून सुद्धा सरकार हे आता बनवत आहेत. आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात आणि येणारं सरकार सुद्धा आजच्या तारखेनं मी कुंडली काढली होती एक 8 दिवसापूर्वी, तर त्या कुंडलीमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की 5 वर्ष सुद्धा सरकार चांगल्या पद्धतीनं कार्य करेल. भले वाचाळवीर, अनेक काड्या करणारे, जातीपातीमध्ये भेदभाव करणारे त्रास देतील, परंतु 5 वर्ष पूर्ण करतील. त्यांच्या कुंडलीमध्ये आता असे काय योग होते आहेत हे आपण बघायचं आहे की जेणेकरून मुख्यमंत्री पदाची त्यांची माळ त्यांच्या गळ्यामध्ये भाजपने टाकलेली आहे. कुंभ रास आहे त्यांची आणि कुंभ राशीमध्येच राहू आहे, चंद्र राहू एकत्र आहेत. आणि सध्या जर आपण बघायला गेलं तर कुंभ राशीला साडेसाती सध्या चालू आहे, परंतु हीच साडेसाती कुंभ राशीला कशी फायदेशीर जाते हे एक उत्तम उदाहरण आपल्याला त्यांच्या कुंडलीवरून आपण बघू शकतो. कारण सध्या कुंभ राशीमध्येच शनी आहे आणि मधली 2.5 वर्ष आहेत, पण आपल्याला माहिती आहे की कुंभ रास ही शनीचीच रास आहे आणि शनीची रास असल्यामुळे शनी कुंभ राशीमध्ये आहे, त्यामुळे त्यांना शनीची साडेसाती ही खरोखरच चांगली लाभदायक या ठिकाणी ठरत आहे. कुंभ रास ही आपल्याला माहिती आहे की कष्ट करून फळ घेणारी अशी रास आहे. आयुष्य आयतं काही मिळत नाही, कष्ट करावे लागतात आणि त्याच्याबरोबर राहू सुद्धा असल्यामुळं त्यांना त्याची फळं सुद्धा, भौतिक फळं सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांना मिळतात. दुसरी गोष्ट अशी आहे की सध्या वृषभ राशीमध्ये गुरु आहे आणि त्यांच्या कुंडलीमध्ये, राशी कुंडलीमध्ये भाग्यस्थानामध्ये सध्या गुरु आहे आणि हा जो राशी कुंडलीमध्ये असलेला भाग्यस्थानातला गुरु म्हणजेच गुरु आणि चंद्र यांची एकमेकाशी नवपंचम योग झालेला आहे. आणि आत्ता सध्या जो वृषभ राशीतला गुरु आहे तो चांगल्या पद्धतीनं फळ त्यांच्या कुंडलीत देणार आहे. आणि हे महत्त्वाचं आहे की शेवटी त्यांनी एक वाक्य वापरलेलं आहे, जीना यहाँ मरना यहाँ, बीजेपी के सिवा जाना कहाँ. अशा पद्धतीचं हे जे वाक्य वापरलेलं आहे म्हणजे तुम्ही कोणतेही निर्णय घ्या की ते आम्हाला मान्य असतील. त्याच्याबरोबरच त्यांनी हे सुद्धा म्हटलं होतं की समुद्राचं पाणी कमी होतंय म्हणून तिथं घर बनवायला जाऊ नका, कारण ते समुद्र आहे, तो पुन्हा येणार आणि पुन्हा येणार. आणि त्या पद्धतीने त्यांनी येऊन सुद्धा दाखवलेला आहे आणि जनतेनेच हा आदेश दिलेला आहे. यांना विरोध करायचा काहीच प्रश्न नाही आहे. यांना विरोध करणं म्हणजे लोकशाहीला विरोध करण्याचा प्रकार आहे. बघूया येणार सरकार 5 वर्ष कशा पद्धतीनं काम करतंय, नक्कीच मार्ग काढतील याबद्दल काही प्रश्न नाही. आणि आजचा दिवस सगळ्यांनी शपथविधी बघा, अगदी जरूर बघा.
आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करूनच घ्या, कारण आपली अपडेट नवीन व्हिडिओ जे असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ह्याला काय पैसे पडत नाही, काय नाही. बिनधास्त सबस्क्राईब करा आणि लोकांना शेअरसुद्धा करा. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. आणि तुम्ही आम्हाला जन्मवेळ आणि जन्मतारीख आम्हाला पाठवून द्यायची आहे. आम्ही तुमची कुंडलीचा अभ्यास करून तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.